आपल्या आज या
साहेब, आम्ही ज्यावेळेस उपोषणाची नोटीस दिली 12/1/2026ला, त्यानंतर मंडळ अधिकारी साहेबाला पत्रक निघालं. मंडळ अधिकारी साहेबांनी पंचनामा केला गावात येऊन. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या वावरात जाऊन पंचनामे करून 450 लोकांची यादी तयार केली. पण यादी तहसीलला न देता जवळच ठेवून घेऊन फक्त पंचनाम्याचा अहवाल तेवढा तहसीलला पाठवला.
याबद्दल काय म्हणतो, काय?
हे खोटे पंचनाम्याचं सरसकट पंचनामा करून आमचे सर्व शेतकऱ्यांना मदत करावं, अनुदान मिळवून देण्याची मदत करावं साहेब.
किती लोक शेतकरी
450 शेतकरी आहेत. आमच्या गावात तसे 1200 शेतकरी आहेत सर. पहिले जे पंचनामे झाले होते नदीकाठचे, ऍक्च्युली करशी साहेब वडजे, चंद्रकांत गोनारे पोलीस पाटील, शिंदे तलाठी, शिंदे साहेब तलाठी व ग्रामसेवक भायगाव साहेब या चौघांनी संगनमताने करून पैसे घेऊन बोगस पंचनामे करून माळ रानावरील जमिनीला मोबदला मिळाला व खरे लाभार्थी शेतकरी याला अंध विश्वासामध्ये ठेवून यादीच अपलोड झाली नाही असं म्हणून शेतकऱ्यांची दिशाभूल केली आणि खऱ्या शेतकऱ्याला वंचित ठेवून गरीब शेतकऱ्याला पूर्ण देशोधडीला लावलं. सर, जिओ अमृत रसायन हे बनवण्यासाठी केंद्र शासनाची स्कीम आहे सर, कृषी ऑफिस तर्फे पूर्ण शेतकऱ्याला 8,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला आहेत. या वर्षी 4,000 आणि पुढल्या वर्षी 4,000. हे असलं कुठलंच न करता कृषी सहाय्यक वडजे साहेब यांनी प्रत्येक शेतकऱ्याकडून 2-2 हजार रुपये घेऊन टाक्या खरेदी केल्या आणि 300-300 रुपयाच्या टाक्या भंगारमधल्या आणून बगर बिलाच्या देऊन 300-300 रुपये टाक्या शेतकऱ्याची दिशाभूल केली आणि त्या 8,000च्या योजनेला आणतो म्हणून त्या शेतकऱ्याला आमिष दाखवून 2-2 हजार रुपये घेऊन गेले सर. या दोषी अधिकाऱ्यावर कठोरच्या कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याच्याशिवाय आमरण उपोषण मागं आहे.